सध्या बीड जिल्ह्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीमुळे बीडचा 'बिहार' झालाय की काय अशी टीका सातत्याने होत आहे. बीडमध्ये कुठे हवेमध्ये भर दिवसा गोळीबार केले जात आहेत, तर कुठे कमरेला रिव्हॉल्वर लावून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. मस्साजोग गावच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्याकांडाचं प्रकरण हे ताजं असतानाच आता बीड जिल्ह्यातील आंबेजोगाईमध्ये एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. आंबेजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय परिसरामध्ये मध्यरात्री ही धक्कादायक घटना घडली आहे. बीड जिल्ह्यामधील वाढती गुन्हेगारी ही सध्या चिंताजनक बनू पाहतीये. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक नाहीये का, असाच प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसतोय. काल रात्री तर चक्क पोलीस चौकी समोरच एका तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. जमीर उर्फ मुन्ना मोईन शेख असं या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. बुधवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास श्रीहरी मुंडे हा तरुण जमीरला दारू पिण्यासाठी आग्रह करत होता. त्यावेळी जमीरने त्याला नकार देऊन शिवीगाळ केली. त्यानंतर मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास जमीर हा रुग्णालयासमोरील चौकात बसला असतानाच श्रीहरी मुंडेने त्याला पोलीस चौकीजवळच्या ATM सेंटरमध्ये बोलावलं. दरम्यान जमीर तिथे जाताच श्रीहरी मुंडेने शिवीगाळ का केली असा जाब विचारत जमीरच्या मानेवर तसेच अंगावर धारदार चाकूने वार केले. तर आर्यन मांदळे आणि अनोळखी दोन तरुणांनी कोयता आणि चाकूने जमीरवर प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी श्रीहरी मुंडे, आर्यन मांदळे आणि अनोळखी दोन तरुणांवर आंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.